मंडळी काय मग, चला तर मग पटकन बघूया आज मी भाजीला काय बनवणार आहे. मस्त अशी डिश बनवणार आहे, कारण की माझे नवरोबाना भाजी एकदम अर्धा अर्धा किलो घेऊन येतात ना, तर लागते हा तशी टिफिनला असतो ना तेव्हा भाज्या जास्त लागतात, त्याच्यामुळे अर्धा किलो भाजी आणलेली आहे आणि मला ते आता करायची आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, मी आज ना नवीन कढई काढली यूज करण्यासाठी. बरेच कढई माझ्या आहेत ना ते थोड्याशा ना काळपट झालेत किंवा जे नॉनस्टिकचे आहेत ना त्याचं थोडंसं निघालेलं वगैरे आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं आज ना स्टीलची कढई आहे ती मला दसऱ्याच्या वेळेला काढायची होती, पण अगोदरच काढावी लागली. काय होतं माहिती आहे का, नवीन कढया माझ्याकडे अजून तशा दोन आहेत छोट्या मोठ्या अशा, तीन होत्या, यातले एक काढली मी. तर नवीन जेव्हा गोष्ट असते ना तर पटकन आपल्याला ना वापरायला असं म्हणजे मनावरती असं ओझं आल्यासारखं होतंय माझ्या तरी ना, स्पेशली लगेच वापरायचं म्हटलं तर जुनी आहे ना असं होऊन जातं, तर त्याच्यामुळं काढले नव्हते, पण असू दे आज काढून टाकले. आज आपल्याला बनवायची आहे मस्तपैकी भाजी, दोडक्याची भाजी. पण त्या अगोदर ना मला मिस्टरांना टिफिन द्यायचा होता म्हणून सगळं टिफिन मी ओपन वगैरे करून ठेवला होता आणि लगेच असं बोलले की नको नको मग आज टिफिन नको, मी घरी जेवायला येतो. तर म्हटलं ठीक आहे, पुन्हा आणि पॅक करून वगैरे ठेवला टिफिन. आणि ना आज म्हणजे काल एकादशी होती ना, तर आज उपवास वगैरे सोडायचा असतो सकाळी. तर सकाळी मी काय म्हणत होते त्यांना जेवण वगैरे थोडंसं काहीतरी लाईटली उपवास वगैरे सोडून जा म्हणून, तर नाही म्हणे दुपारी स्पेशल काहीतरी बनव, दुपारीच येतो. तर आता काय करायचं, आज मग दोडक्याची भाजी तरी करायची होतीच, कारण की दोडका फ्रीजमध्ये ना दोन तीन दिवस जरी ठेवला ना एकदम सुकल्यासारखा होतो. आणि मी हा रात्री आणला होता, म्हणजे काल मिस्टरांना मी केले नव्हते, मिस्टरांना सांगितलं होतं ऑफिसवरून येतावेळी जरा भाजी काहीतरी घेऊन या म्हणून, तर त्यांनी दोडका आणला होता. तर हे तरी बघा केवढासा आहे, हा आहे अर्धा किलो दोडका. ह्याला ना आता मी थोडंसं विचार करते कोणत्या पद्धतीनं कट करून आणि कशी भाजी करू हे माझ्या डोक्यामध्ये सगळं चाललं होतं. मग दोन्ही किती दोडके आहेत, पाच दोडके आहेत. हे सगळे दोडके ना कट करून घेऊया अगोदर. वरचे साल व्यवस्थित सगळं ते शिरा असतात ना त्या वगैरे काढून घेतल्या. आणि ह्याला ना मोठं चिरू की लांब चिरू ते बघते अगोदर, कसं वाटते ना त्याच्यावर ते आपण ठरवूया. तर पहिले एक फोड चिरून बघितली थोडीशी जाडसर अशी, पण मलाच ती काय पटली नाही, म्हणून पुन्हा आणि दुसऱ्या ज्या सगळा दोडका होता ना तो तसं थोडंसं लांब लांब चिरण्याचा प्रयत्न केला आणि ते खरंच मला बघायला पण छान वाटत होतं आणि चिरायला पण छान वाटत होतं. असं होतं तुमच्या बाबतीत पण असं होतंय का, म्हणजे आपण ठरवते एक आणि होऊन जातं एक. तर मी असं म्हणजे मोठ्या मोठ्या पीस करून असं करायचं ठरवलं होतं, पण होऊन गेलं असं लांब लांब. हे बघा अशा लांब लांब सगळ्या फोडी वगैरे छान करून घेतल्या. आता एका कढईमध्ये काढते.
हे स्टीलची ना माझ्या आईनं एकदमच मला ना पाच ते सहा अशा स्टीलच्या तीन चार आणि जर्मनच्या तीन चार अशा छोट्या छोट्या कटोरी दिल्या होत्या घेऊन. म्हणजे मला ना सारखं ना हात धुवायला लागतो, भाजी धुवायला लागतं, हे ना माझी सगळी भांडी खूपच होतात आणि पाणी तरी खूप वेस्ट जातं. तर त्याच्यामुळे ना मला हे असे कटोरी कटोरी छोट्या छोट्या अशा दिल्या होत्या, त्याच्यात काढून वगैरे घेते. एक साईजचे सगळे कट झाले छान. आणि ह्याच्यात ना आपल्याला पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे एक दोन वेळा, कारण की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर भाज्या थोडंसं चिखल वगैरे लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे दोन तीन वेळा आपल्याला चांगली भाजी धुवूनच घ्यायची आहे. असं फक्त आता सध्याला तरी प्रत्येकांना आजारी पडण्याला निमित्त व्हायला लागले, तर त्याच्यामुळे भाजी स्वच्छ धुवून घेतली. भाजीला लागणारे जे साहित्य आपल्याला आहे ते बघा, इकडे लसूण घेतलंय, पाच सहा पाकळ्या बारीक कट करून लसूण घेतलाय, थोडंसं आलं किसून घेतलंय, कोथिंबीर, टॅमॅटो, फुल्ल एक प्लेट भरून ना कांदा, म्हणजे हे कांदे ना तीन आहेत, टॅमॅटो तीन आहेत, कांदे तीन आहेत, पाच सहा पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आलं एक इंचभर असं किसून घेतलं. आणि आपला हात दोडका मसाले तर, आणि मसाल्याच्या डब्यामध्ये जरा बघा शेंगदाण्याचा कूट थोडासा घेतला, एक अर्धी वाटी असं. मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्हाला काय वेगळं दिसतंय का मला कमेंट करून सांगा जरा, कारण की बरेच जण मला म्हणत होते की तू मसाल्यामध्ये फक्त फक्त ना जिरं, मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ एवढंच आहे तुझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये पण, आणि तू भाजीला पण तेवढंच यूज करतेस. तर हो, खरं सांगू का, मी शक्यतो तेवढंच यूज करत होते, पण तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टमुळं किंवा मला नावं ठेवतायत ह्याच्या भीतीनं ना गरम मसाल्याचं एक पॅकेट आणलं होतं, ते मी त्या डब्यामध्ये ॲड करून ठेवलेलं आहे, ओतून ठेवले. कधी लक्षात राहिलं किंवा असं कधी वाटलं तर घालेन. मला वाटत नाही की हा डब्बा ना महिनाभर तरी म्हणजे संपेल म्हणून गरम मसाल्याचा, तर मी नाही वापरत ना, काय करायचं. तर इकडे ना आपला कांदा वगैरे थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटो पण मऊ होईपर्यंत भाजून घेते. आज नवीन कढई असल्यामुळे मला जोश असा आला आहे ना, कारण की मी कढईला लागेल, तिला कुठेतरी दुखेल म्हणून एवढा हळूहळू ते चमचा वापरते ना, म्हणजे घस घस असं घासतो ना तसं घासत नाही अजिबात. नव्याचे नऊ दिवस हो, नंतर काय आहेच ना आपलं. तर इकडे का कांदा टॅमॅटो छान आपला मऊ पण झाला आहे, कांदा पण ब्राऊन झाला आहे. थोडीशी घालते हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. दोन ह्याच्यामध्ये लाल तिखट मी ह्याच्यासाठी ठेवले, एक आहे ना तो बुक्का आहे म्हणजे थोडंसं कलरसाठी, तर त्याच्यामध्ये आता घातला गरम मसाला पण घातला थोडासा. आणि पुन्हा एकदा मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. एक ना हे जो दरवाजा आहे की नाही, तर हा आमचा बॅक साईडचा दरवाजा आहे.
पण आता तो फ्रंट साईडचा झाला आहे, तर त्याच्यामुळे ना मी हा ओपनच असा असतो दरवाजा. तर हा किचनमधला दरवाजा तुम्हाला दिसत असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये, तर असं ते अगोदर सांगून घेते तुम्हाला. मसाला छान भाजलेला आहे आणि तेल पण छान सुटले. आता घालते कोथिंबीर. कोथिंबीर स्वस्त आहे, त्याच्यामुळे प्रत्येक भाजीमध्ये घालायची मस्तपैकी. आणि कोथिंबीर घातल्यानंतर थोडीशी भाजीला पण टेस्ट चांगली येते. मी ना दोडका आत्ता शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून तुम्हाला दाखवते. आणि पुन्हा एकदा आपण एकदा ट्राय करू की तुरीची डाळ आहे ना ती वापरून वगैरे, कारण की मला ही भाजी झाल्यानंतर आठवलं की हां मम्मी माझी तुरीची डाळ घालून भाजी बनवत होती, ती पण छान लागायची. पण ती झाल्यानंतर ना आठवलं, लेट करंट. तिकडं सगळा मस्तपैकी मसाला भाजून घेतला, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून घेतला. आता वेळ आहे दोडका घालायची. दोडका ना पहिला पुन्हा एक दोनदा धुतल्यात, पुन्हा आणि एकदा असं पाण्यातून डीप डीप असं करून घेते आणि आपण आता हा सगळा दोडका घालून घेऊया. त्याच्या अगोदर मला सांगा, मी आज घातलेला माझा न्यू फ्रॉक कसा वाटतोय? तसा हा ना भक्तीसाठी घेतला होता ऑनलाईन, पण तिला थोडासा लूज व्हायला लागला आणि मग माझ्या उपयोगी पडला, मला आवडला, मी घातला, मला व्यवस्थित बसला. तर त्याच्यामुळं तुम्ही सांगा कसा वाटतोय ते. पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया. ह्याला फक्त एक पाच मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे, कारण की कवळा दोडका आहे त्याच्यामुळं पटकन शिजून जाईल आणि जास्त पण एकदम शिजवल्यानंतर ना असं चांगलं नाही लागत. त्याच्यामुळे पाच मिनिट आपल्याला छान अशी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. थोडंसं एकदम मी पाणी घातलं इथे, म्हणजे एक अर्धा ग्लास असं होईल, असं शिजपर्यंत खाली लागायला नकोत वगैरे म्हणून. आता ह्याच्यावरती झाकण वगैरे ठेवूया आणि पाच मिनिटात आपली भाजी तयार. ही अशी झाली आजच्या आमच्या जेवणाची दुपारची भाजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि खास करून आजचा माझा लुक कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे खरंच. चलो.